गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ हा आवडला तर गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये नक्की लिहा. नमस्कार मैत्रिणींनो, आज ना हा कमळ आसन किती सोप्या पद्धतीत आपण बनवू शकतो घरच्या घरी, हे मी आज ह्या व्हिडिओत दाखवला आहे. आणि एवढा सुंदर हा बनतो ना आणि काहीही लागत नाही, खूप सुंदर असा आणि खूप लवकर असा बनणारा हा कमळ आसन खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेला आहे. याची स्टिचिंग वगैरे कटिंग वगैरे सगळं दाखवलेलं आहे. झाल्यानंतर किती सुंदर असा हा दिसतो, खूप सुंदर. आणि कपडा पण आपल्याला ना काहीच पाकळ्या पण कट कराव्या लागत नाही, काहीच कराव्या लागत नाही. बस नुसतं असं जॉईन करायचं आणि स्टिच करायचं की कमळ आसन एकदम सोप्या पद्धतीत हा होतो. पूर्ण यूट्यूबमध्ये अशी पद्धत कोणीच दाखवली नसेल, तर तशा पद्धतीचा मी ना आज तुम्हाला सगळ्यांना सोपा असा कमळ आसन दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. तर बघा मी ना हे कपडे मागवलेले कमळ आसन बनवण्यासाठी, तर तीन कलरचे कपडे मागवले आणि कपडे ना खूप हलके आहेत आणि याच्यासाठी ना आपल्याला फोम वगैरे काहीच लागत नाही. आता बघा हे मी दोन वर्तुळ आकार शिवून घेतलेले आहेत. एकाला ह्याला मी नॉनवेज लावलेला आहे आणि दुसरा आहे ना याला फक्त अस्तर लावून ना स्टिच केलेला आहे. माप दाखवते तुम्हाला, बघा तेरा इंच आहे हा लांबी रुंदीला. तर आणि हे ना मी कपडे कट करून घेतलेले आहे दहा बाय दहाचे, असे दहा बारा पीस कट करून घेतलेले आहेत. आणि हा पिवळ्या रंगाचे पण कपडे मी त्याच मापाचे कट करून घेतलेले आहेत दहा बाय दहाचे. तर अशा पद्धतीने ना मी तुम्हाला कशा कळ्या करायच्या ते दाखवते. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा सगळ्यांना. हे बघा अशा पद्धतीने ना हा कपडा दहा बाय दहाचा मी घेतलेला आहे आणि याच्यानं आपण अशा कळ्या करायच्या. बघा एकदा फोल्ड करायचा आणि पुन्हा एकदा असं फोल्ड करायचा आणि बस असा फोल्ड केला ना का मधून फक्त चुन्या घालायच्या आहेत तुम्हाला दोनच. तर मी अशा जास्त दाखवते पण फक्त तुम्हाला ना मध्ये दोनच चुन्या टा टाकायच्या आहेत. ते बघा मी एकदा फोल्ड केला, हा दुसऱ्यांदा फोल्ड केला आणि ना इथे मशीनवर बघा मी इथे ना दोन चुन्या टाकून फक्त स्टिच करणार आहे. तर हे बघा या अशा ना दोन चुन्या आपल्याला टाकून ना स्टिच करायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने ना जेवढे आपण कपडे कट केलेले आहेत ना ते सगळे अशा पद्धतीने ना स्टिच करून ना घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला ना हा व्हिडिओ खूप आवडणार आहे आणि तुम्ही घरच्या घरी कुठल्याही कपड्याने ना तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तरीही तुम्ही असं कमळआसन बनवू शकता घरच्या घरी. दोन चार ब्लाऊज पीस कलरचे मागवायचे, हिरव्या कलरचा, पिवळ्या किंवा लाल, शेंद्री असं, आणि अशा फक्त कपडे कट करून घ्यायचे आणि तुम्हाला या पद्धतीने ना घरच्या घरी कमळआसन स्वतःसाठी, गणपती बाप्पा तुमच्या घरी असेल ना.
तर नक्की बनवा आपल्यासाठी, म्हणजे तुम्हाला ना विकत घ्यायची गरजच पडणार नाही. अशी सोपी पद्धत मी ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दाखवलेली आहे. तर कुठलाही क कपडा तुम्ही आणून ह्या पद्धतीने कमळ आसन बनवू शकता. तर बघा किती सुंदर असे ना फक्त दोन फोल्ड करायचे आहेत आणि मधून फक्त दोन चुन्या टाकायच्या आहेत, बस. तुम्हाला अजून काहीच करायचं नाही आहे. आणि याच्यानंतरची पण प्रोसेस मी तुम्हाला एकदम एकदम व्यवस्थित सांगणार आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. ब्लाऊजची लेस वगैरे तर काय दहा रुपये मीटर वगैरे मिळते, तर त्या एका मीटरमध्येच तुमचं कमळआसन बनून जाईल. तर बघा अशा प्रकारच्या ना मी ह्या सगळ्या कळ्या बनवल्या आहेत. तर मी ही तुम्हाला जास्त म्हणजे चुने आपल्याला फक्त दोनच टाकायच्या आहेत, पण मी हे दाखवते ना असं की तो कपडा जरा सटकतो, कारण हा कपडा ना मी ऑर्गंजाचा कपडा मागवलेला, म्हणजे तो शायनिंगवाला होता ना, तर अजून सुंदर दिसेल म्हणून. तर कॉटनचा कपडा मी वापरलेला नाही, कॉटनच्या कपड्याचे पण खूप सुंदर अशा होतात. तर काही कळ्या करून मग त्याच्यानंतर कळ्या कापून मग स्टिच करतात, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर बघा मी आता ना अशा सगळ्या कळ्या तयार करून तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी ना या अशा पद्धतीने फक्त मध्ये दोन दोन चुन्या टाकलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मी सगळ्या कळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या कशा आपण त्याच्यावर लावायच्या ते मी तुम्हाला दाखवते. बघा नीट म्हणजे नीट व्यवस्थित तुम्ही हा व्हिडिओ बघाल ना तर तुम्ही लगेचच्या लगेच घरात बनवू शकता. तर बघा ह्या प्रकारे ना आपल्याला लावायच्या आहेत, तर म्हणून मी ना दोनच चुन्या घेतल्या. तर बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि हा मी जो वर्तुळ घेतला ना ह्याला मी नॉनवेन लावलेला आहे, कारण हा म्हणजे ना खालच्या ठिकाणी म्हणजे खालच्या ठिकाणी लावलेला आहे ना, याच्यावर मी कळ्या जॉईन करणार आहे आणि दुसरा जो वर्तुळ केला आहे ना तो वरून लावणार आहे, म्हणून ह्याला ना जरा बेस चांगला व्हायला पाहिजे म्हणून मी नॉनवेन लावला आहे. तर तुम्ही ना फोम वगैरे लावू शकता किंवा काहीच नसेल ना तर आपल्या घरात तांदळाच्या गव्हाच्या ज्या पिशव्या असतात ना, गोण्या असतात, त्या पण तुम्ही आतमध्ये लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने ना ह्या कळ्या आपल्याला सगळ्या जोडायच्या आहेत, एकावर एक, म्हणजे थोडंसं गॅप ठेवून असे एकावर एक आपल्याला ह्या ठेवायच्या आहेत. तर बघा किती सुंदर अशा दिसतात ह्या. तर अशाच प्रकारे ना आपल्याला पूर्ण वर्तुळात ह्या हि हिरव्या कलरच्या ज्या कळ्या आपण शिवलेल्या आहेत ना त्या पूर्ण स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण तो तुमच्या कामाचा आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि प्रत्येक कशी स्टिचिंग केलेली आहे ती मी पूर्ण ह्या व्हिडिओत दाखवलेली आहे, तर तुम्ही ना जरा पण स्किप करू नका. स्किप केलं ना तर काही तुम्हाला म्हणजे समजणार नाही, म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून ना असं कमळ आसन आपल्याला आपल्यासाठी घरच्या घरी करा. हे बघा मी हा पहिले तुम्हाला दाखवलं ना, तर मी ह्याला दोन तीन चुन्या जास्तच लावलेल्या, तर त्या मी काढून टाकते. आणि बघा आता मध्ये फक्त दोनच चुन्या ठेवल्या आहेत, तर त्या तुम्ही अशा प्रकारे स्टिच करून घ्या. तर ती शिलाई मी काढून टाकलेली आहे, कारण मी पण हा म्हणजे हा सोप्या पद्धतीचा कमळ आसन पहिल्यांदाच बनवला तुमच्यासाठी खास, म्हणून थोडंसं माझं पण चुकलं. याच्या आधी मी बनवलेल्या ना तर त्या कळ्या कापून त्याच्या आतमध्ये फोम वगैरे ठेवूनच मी बनवलेल्या होत्या. तर ही पहिलीच पद्धत अशी आहे सोपी का कोणीही बनवू शकतो, प फक्त ज्यांना शिलाई येते. आजच तुम्हाला जर शिलाई येत नसेल ना तर तुमच्याकडे जर ग्लू गन वगैरे असेल ना त्याच्याने पण तुम्ही हे चिटकवू शकता. जिथे मी शिलाई करते ना तिथे असं खाली ग्लू गनचं हे लावून न चिटकवून पण पाकळ्या तुम्ही असं हे करू शकता कमळआसन. तर बघा ह्या हिरव्या कलरच्या पाकळ्या आपल्या झाल्यात शिवून. आता ना याच्यावर मी पिवळ्या कलरच्या लावणार आहेत. तर दोन ज्या हिरव्या दोन कळ्या आहेत ना त्याच्या मधोमध आपल्याला हा पिवळा रंग लावायचा आहे, पिवळ्या रंगाची कळी लावायची आहे, दोन कळ्याच्या मधोमध लावायची आहे. बघा मैत्रिणींनो, एवढी सोपी पद्धत आणि एवढं सगळं समजून कोणीच सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगते, कारण का माझ्या प्रत्येक मैत्रिणींना हे यायलाच पाहिजे. कारण कमळ आसन हे सगळ्यांना हवं हवंच वाटतं. गणपती बाप्पा आले ना का सगळ्यांना कमळ आस कमळ आसन हवं असतं. तर विचारत असतात ना कितीला आहे, तर कशाला कुठे विचारायचं, आपण स्वतःच घरी बनवून घ्यायचं असं. तर हे बघा दोन कळ्यांच्यामध्ये आपण एक पिवळी कळी ठेवून ना अशा प्रकारे स्टिच करून घेऊ. स्टिचिंग जर तुमच्या घरात मशीन नसेल तर तुम्ही ग्लू गननी वगैरे चिटकवून पण अशा पद्धतीने कळ्या लावू शकता, तर काहीच होणार नाही त्याला. म्हणजे ग्लू गन खूप चांगलं असतं, ते लवकर निघत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे ग्लू गनने पण कळ्या लावू शकता. तर बघा ह्या मी ना वरच्या साईडला अशा प्रकारे ना दोन कळ्यांच्या मध्ये ही कळी लावलेली आहे. तर तुम्ही पण असंच बरोबर बघून न लावू शकता. आणि हा कपडा किती घ्यायचा आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. दहा बाय दहाचा कपडा घ्यायचा आहे, पिवळा पण आणि हिरवा पण. एकाच मापाचे सगळे कपडे कट करून न फक्त दोनदा फोल्ड करून कळी बनवायची आहे आणि मधून दोन चुन्या टाकायच्या आहेत, बस, दुसरं काहीच करायचं नाही आहे आणि त्याला जॉईन करायचं आहे. तर बघा हे आपली एक राऊंड झालेला आहे पिवळ्या रंगाचा. आता याच्यावरनं आपल्याला परत दुसरा राऊंड पण करायचा आहे. तर परत काय करायचं, आता दोन जे पिवळे आहेत ना कळ्या त्याच्यामध्ये आपल्याला एक पिवळी कळी लावायची. म्हणजे आधी दोन हिरव्या कळ्यांच्यामध्ये एक पिवळी कळी लावली आणि आता दोन पिवळ्या कळ्यांच्यामध्ये आपल्याला एक पिवळी कळी परत लावायची आहे. म्हणजे ना ह्या कळ्या कशा अशा खुलून अशा दिसतात. तर बघा ह्या प्रकारे ना आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलवर ना बॅगचे, गोधडीचे असे भरपूर व्हिडिओ आहेत, तर ते पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला खूप आवडेल.
हे मला पूर्ण खात्री आहे याची. तर अशा प्रकारे ना ह्या सगळ्या कळ्या आपण पूर्ण जॉईन करून त्याच्यानंतर काय करायचं आहे ते पण तुम्ही पुढे पहा. तर बघा ह्या माझ्या सगळ्या कळ्या जोडून झालेल्या आहेत आणि याच्यानंतर ना आपल्याला तो बेस लावायचा आहे, जो दुसरा एक वर्तुळ आकार आपण केला आहे ना त्याच्यावर. तर तो एक कसा लावायचा आहे ते पण दाखवते तुम्हाला मी. तर बघा आता ना त्याच्यावर आपल्याला परत काहीतरी असं म्हणजे स्वास्तिक वगैरे काढायचं आहे. या असं अशा प्रकारे ना तो मी ह्या वर्तुळाला ना फक्त अस्तर लावलेला कॉटनचा खालच्या दिशेने. आणि बघा आता याच्यावर ना आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तर ते कसं काढायचं, तर आधी आपण असा फोल्ड करून ना एक सेंटर काढून घेऊ, मग दुसऱ्या ठिकाणाहून म्हणजे दुसऱ्या बाजूने परत असं सेंटर काढून घेऊ. म्हणजे दोन्ही बाजूने सेंटर आपले असे निघाले ना का इकडे आपण स्वास्तिकचं मार्किंग करून घेऊ या प्रकारे. हे बघा अशा प्रकारे आपण मार्किंग करून घेतल्यानंतर ना स्वास्तिकचं पूर्ण मार्किंग करून घेऊ. आणि आता याच्यावर तुमच्याकडे जी पण लेस असेल ना ती याच्यावर आपल्याला शिव स्टिचिंग करून घ्यायची. तर माझ्याकडे ही गोटापट्टी होती तर तेच मी लावते. तर ती कशी लावायची ते पण तुम्हाला मी दाखवते. तर नीट बघा की तुमच्याकडे लेस कुठलीही असेल तरी चालेल, खूप सुंदर दिसतं आणि मध्ये स्वास्तिक काढल्यानंतर तर अजून छान दिसतं हे. तर बघा अशा प्रकारे ना मी ही गोटापट्टी लावून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे ना आपलं हे स्वास्तिक काढून झालेलं आहे. आता ना मी दुसरी लेस पण घेतलेली आहे, ती पण आपल्याला लावायची आहे. तर बघा हे बरोबर आपण ना त्या म्हणजे हे जे वर्तुळ आकार आहे ना ते आपण त्या पाकळ्यांच्या मधोमध बरोबर असं नीट करून असं ठेवायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं आहे. दोन तीन ठिकाणी आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग तिथे आपण ना साईडनी स्टिच करणार आहोत. तर आधी स्टिच करून घेऊ आणि त्याच्यानंतर ना लेस लावू. तर अशा प्रकारे हा खूप सुंदर असा कमळ आसन तयार होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणींना, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे, जिथे पण कोणी तुमचे नातेवाईक असतील सगळ्यांना शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बाप्पा आहे तिथपर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे, जेणेकरून आठ एक दिवस आहेत गणपती बाप्पा यायला, तोवर हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचला ना तर सगळेजण आपल्या घरात स्वतःसाठी, आपल्या गणपती बाप्पासाठी किंवा आता नवरात्र येईल त्यासाठी असं सुंदर असं कमळ आसन बनवून घेतील. तर मैत्रिणींनो, आहे की नाही सोपं सांगा मला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मी हे म्हणजे खूपच सुंदर असं आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला शिकवलेलं आहे, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते पण मला नक्की सांगा, जेणेकरून मला असं वाट बरोबर समजेल की बाबा माझा व्हिडिओ कुठल्या कुठे पोहोचलेला आहे असं. तर बघा मैत्रिणींनो, ही ना लेस मी अशी लावून घेतलेली आहे आणि आपलं कमळ आसन तयार झालं आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला खूप प्रयत्न करून सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ याची मला खात्री आहे. तर असेच सुंदर सुंदर व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असते. तर माझ्या चॅनल क्रिएटिव्ह माइंड अठरा नव्याण्णवला सबस्क्राईब नक्की करा, लाईक कमेंट पण करा. मला तुमच्या कमेंटचं म्हणजे मी तुमच्या कमेंटची वाट बघेन. तर बघा, हा झाला आपला कमळ आसन तयार. तर झाला की नाही लवकर? तर मैत्रिणींनो, याला ना आपण आजूबाजूला असं म्हणजे ना छोटी छोटी लाइटिंग पण लावू शकतो. लाइटिंग लावल्यानंतर ना अजून पण सुंदर दिसतो, कारण हा कपडा ना शाईनवाला कपडा आहे, त्याच्यामुळे ना ती लाइटिंग अजून खुलून दिसते. तर खरंच खूप सुंदर असा हा डेकोरेटिव्ह पीस होतो आणि गणपती बाप्पा पण खुश होतील आणि आपण पण खुश होऊ. बघा किती सुंदर अशा कळ्या ना अशा वर उठून दिसतात. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ इथपर्यंत म्हणजे शेअर केलेला आहे तुम तुमच्यासाठी, तर तुम्ही पण शेअर करा ही आशा करते. आणि परत एकदा सांगते, व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा, शेअर जास्तीत जास्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर खूप सुंदर अशी गोड कमेंट करा, कुठून पाहत आहात व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून काही रिक्वायरमेंट असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी ते घेऊन येईन, नक्की घेऊन येईन. तर चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.